नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मुगट येथील संगीतमय भागवत कथेतील श्रीकृष्ण सुदामा भेट, पाहूया सविस्तर बातमीपत्र. मुगट येथे सुरू असलेली संगीतमय भागवत कथेची समाप्ती दिनांक पाच रोजी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाली. या कथेतील शेवटच्या प्रसंगामध्ये श्रीकृष्ण सुदामा भेटीचा प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आला. श्रीकृष्ण सुदामा भेटीचा प्रसंग पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भक्तमंडळी या ठिकाणी उपस्थित होती. गेले सात दिवस सुरू असलेल्या संगीतमय भागवत कथेची समाप्ती ही सुद्धा उत्साहामध्ये या ठिकाणी झाली. श्रीकृष्ण सुदामाची भेट हा प्रसंग आणि ही झाकी अत्यंत सुंदर रीतीने करण्यात आली होती. संपूर्ण भक्तमंडळीचे लक्ष यांनी आपल्याकडे वेधलेले दिसून आले. युवकांनी व्यसनाच्या आहारी न जाता भागवत धर्माचे आचरण व पालन या ठिकाणी करावे व आपला हिंदू धर्माचे रक्षण करावे असे आवाहन या ठिकाणी भागवताचार्य हरिभक्त पारायण संजय महाराज हिवराळे यांनी उपस्थित युवकांना या ठिकाणी केले.
अरे एखादा व्यक्ती जर आला असता, दहावीस तोळे सोनं अंगावर असलेला मंत्र्याकडे अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही. राजाधिराज राजाधिराज महाराज द्वारकाधीश भगवान. कोणीतरी अशक्त ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे, अंगावर कपडे नाही, डोक्यावर पगडी नाही, पण काहीतरी दोन नाव असं सांगितलं. हा म्हणते सुदामा नाव म्हणजे तुमचा बालपणीचा मित्र म्हणतो. सुदाम ही सुनते ही दौड़े चले आए मोहन, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले सुदामा मोहन.
जगाच्या बापाने सुदाम देवाचे पाय आपल्या मांडीवरती घ्यावे. सुदाम पायातला काटा वेचून वेचून याच्यापेक्षा भाग्य दुसरं कोणतं नाही. सुदाम देवाला उच्च आसनावरती बसवलं आणि भूदेव आहे, रुक्मिणी माता आहे, सत्यभामा आहे, कालिंदी आहे, मुख्य आठ राण्या देवाच्या जवळ उभ्या होत्या. आणि अपने सुदामा पिताये चरणासो श्याम ने
चरणासो श्याम ने
सगळ्या महाराणी एकत्र आल्या. भाऊजी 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 म्हणून सुदाम देवाला आमच्यासाठी खायला काय आणलं? आता हे भगवान श्रीकृष्णाचं राजवैभव बघितलं आणि सुदामदेव पोह्याचं गाठोडा असं बगलं बगलत असं लोपवायचे लोपवायचे, ह्यांना द्यायचं. भगवान श्रीकृष्ण म्हणायचे, माझा मित्र आहे तू, काय खायला आणलं, काय लोपवतो, दे इकडं दे इकडं. आणि मग बळच असं हिसकाटून काढतायत. गाठी गाठी एवढ्या मारल्या होत्या आणि त्या गाठी सुडता सुडता एक छोटस काहीतरी दिसलं, मध्ये काय होतं ते माहितीच नाही. आणि काय असणार? सुदाम देवाचं खाण्याच्या अगोदर असं म्हणतात, मुष्टीभर पोह्यासाठी गाव सुवर्णाचा दिला गा. नीट आहे का? पण सुदामा ब्राह्मण दुःखी दारिद्र्य पिढीला मुष्टीभर पोह्यासाठी गाव सुवर्णाचा दिला गा. पण नीट ऐका, श्रीमद भागवत सांगताय, पोहे खाण्याच्या अगोदरच गाव सोन्याचा दिला.
भगवान बदलून टाकलं देवाचा हात लागल्याबरोबर. आणि मग देव ते गाठी सोडतात, बघतात तर काय पोहे, आणि पोहे सुदाम देवाचे फके मारी कोरडेचे. मोठ्या आनंदाने देव ते पोहे खातात. आणि देव खाताना सुद्धा त्यांच्या सगळ्या बायका म्हणायला लागल्या, प्रभू तुम्ही एकटेच खायला लागल्या, म्हणले द्या आम्हाला पण, सकाळी दिंडीमध्ये आम्हीच होतो, आता कथेला पाया थोडे थोडे आम्हाला. आणि असा पुढे अजून सात दिवसाची कथा होईल एवढं भागवत पुढे, श्रीमद भागवत लक्षात घ्या. राजा परीक्षितीला दंश करण्यासाठी तक्षक निघालेला आहे आणि तक्षक निघण्याच्या अगोदरच परीक्षिती राजाने आपल्या प्राणाची ज्योत भगवान श्रीकृष्णाच्या चरणावर समर्पित केली. तक्षक येऊन परीक्षिती राजाच्या मृत शरीराला दंश केला आणि आपला प्राण भगवान श्रीकृष्णाच्या चरणावरती समर्पित केलेला आहे. अशी ही सुंदर भागवताची कथा माणसाच्या जीवनाला आगळी वेगळी दिशा दर्शवणारी आहे. म्हणून आज गेली आपण अनेक वर्षापासून भागवत कथा या ठिकाणी श्रवण करतोय. कोटी कोटी सर्वांना धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मातृभूमी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बातमी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.